अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Panvel तालुक्यातील दुंद्रे येथील शालेय विद्यार्थिनींसाठी दानशूर समाजसेवक उद्योजक भोपी व फारुकी कुटुंबांची मदत. जनमानसात आपल्या लोकसेवेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करून आपली विशेष लोकप्रियता मिळवणारे ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे येथील विद्यमान सरपंच दानशूर व्यक्तिमत्व सुभाष शेठ भोपी यांच्या सत्तावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने भैरदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर येथे श्री सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था तसेच ताहेरा इद्रिस फारुकी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना मोफत सत्तावन्न सायकल वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख उद्योजक फैसल फारुकी, उद्योजक जावेद फारुकी, समाजसेविका राफत फारुकी, रुपेश ठोंबरे, साईनाथ भोपी, भारत भोपी, भूषण भोपी, गुरुनाथ भोपी तसेच शालेय व्यवस्थापन व विद्यार्थी, आजी माजी पोलीस पाटील, पत्रकार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या या माननीय श्री फैसल फारुख, माननीय श्री जावेद फारुकी सर, ताहेरा इद्रिस फारुकी फाउंडेशनचे संस्थापक, शिक्षण क्षेत्रामध्ये बहुमूल्य असं योगदान आपल्या माध्यमातून होत असतं. समाजसेवेची आवड आपल्या.
एक सामाजिक कामामध्ये, सामाजिक जीवनामध्ये राजकीय कुठला अभ्यास असो नसो, पण काम करून घेण्याची पद्धत सुभाषरावांच्या कडून शिकायला पाहिजे खऱ्या अर्थानं.
मुलांना आज ती मी एक दिवस बोंडलपाटला गेलो संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपले एकदम त्या घसरण चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या. त्या दिवशीच मी निश्चय केला आणि तिथूनच आम्ही केला. तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस आहे, सत्तावन्न सायकली देऊ. तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी, तर त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे, शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू. आणि असंच सर्वांनी ज्याची यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा. आता शेवाळे साहेब हे आमच्यासाठी हॉस्पिटल, धरण, अंगणवाड्या बरंचसं काय केलं, ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवतात. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है, जिससे कोई भी आगे बढ़ सकता है. तो एकमात्र मतलब एक जरिया है जिससे आदमी आगे बढ़ता है. इसलिए शिक्षा जहाँ भी, भी रहती है, हम चाहते हैं कि उससे जुड़े और जुड़ते रहें.